रत्नागिरी शहरातील मांडवी येथील समुद्रकिनारी बुधवारी संध्याकाळी अचानक आग लागल्याने शहरात मोठी खळबळ उडाली होती. मांडवी किनाऱ्यावर जिथे फायबर बोटी तयार होतात तिथे बुधवारी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास अचानक ही आग लागली. या आगीमुळे आजूबाजूला आगीचे आणि धुराचे प्रचंड लोळ उठताना दिसत होते. सध्या सर्वत्र जोरदार वारे वाहत असल्यामुळे ही आग वेगानं पसरत होती. काही वेळानं ही आग आजूबाजूला पसरली. या ठिकाणी दाटीवाटीने घरे असल्यामुळे नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर ही बाब तेथील नागरिकांनी नगरपरिषदेच्या अग्निशमन दलाला कळवल्यानंतर तात्काळ अग्निशमन दल त्या ठिकाणी हजर झाले होते. या ठिकाणी फायबरच्या बोटी तयार होतात, त्यातीलच उरलेलं टाकाऊ फायबर अज्ञातानं पेटवून दिल्याने ही आग पसरली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.
मला.